तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता जो आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये आहे, आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये एकच नंबर क्वालिटीच्या आज जवळपास एकूण पस्तीस कारवडी अनिल शेठ वैरागर यांच्या दावणीला विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर कारवडी पहा मित्रांनो, एकदम स्टँडर्ड क्वालिटीच्या नादच खुळा आदत वस्तू विक्रीसाठी विक्री उपलब्ध आहेत. तर ज्या शेतकरी मित्रांना कारवडी खरेदी करायच्या असतील, अशा टॉप क्वालिटीच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी घोडेगाव व लोणी मार्केटमध्ये अनिल शेठच्या दावणीला व घोडेगावमध्ये अनिल शेठच्या फार्मावर तुम्हाला एकच नंबर क्वालिटीच्या आपल्याकडे कारवडी भेटून जातील. तर आमचं मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये एकूण पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर देत आहोत. कारवडी पहा एकदम क्वालिटीच्या एकच नंबर टॉप रेटच्या नाद खुळा वस्तू मामा सर ता एकच नंबर क्वालिटीच्या नादच खुळा वस्तू मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. तर कारवडी पहा, तर कारवडी पहा एकदम सुंदर एकच नंबर क्वालिटीच्या मित्रांनो तुम्हाला अनिल शेठ वैरागर यांच्या फार्मावर किंवा मार्केटमध्ये त्यांच्या दावणीवर तुम्हाला या टॉप क्वालिटीच्या कारवडी भेटून जातील. तर ज्या शेतकरी मित्रांना अशा नंबर वन क्वालिटीच्या टॉप रेटच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी लोणीत व घोडेगाव मार्केटमध्ये येऊन व घोडेगावमध्ये अनिल शेठ वैरागर यांच्या वरती येऊन मित्रांनो खरेदी करू शकता. तर सगळ्या कारवडी दाखवतो, लहान साईजमधल्या सुद्धा कारवडी पहा एकदम टॉप क्वालिटी एकच नंबर व्हरायटीच्या मित्रांनो, अशा एकदम सुंदर वस्तू मित्रांनो तुम्हाला आमच्याकडे मिळतील. एकच नंबर क्वालिटीच्या मित्रांनो अशा लहान साईजमधल्या सुद्धा एकदम सुंदर वस्तू तुम्हाला आमच्याकडे भेटून जातील. तर ज्या शेतकरी मित्रांना कारवडी खरेदी करायची असतील त्यांनी अनिल शेठ वैरागर यांच्या गोठ्यामध्ये येऊन एकच नंबर टॉप क्वालिटीच्या मित्रांनो या कारवडी खरेदी करू शकता. सगळ्या कारवडी मित्रांनो दाखवलेल्या आहेत. जवळपास पस्तीस कारवडी जवळपास पस्तीस कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो लहान साईजमधल्या सुद्धा एकदम टॉप रेटच्या एकच नंबर वस्तू आज आपल्या दावणीला उपलब्ध आहेत. तर ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी घोडेगाव मार्केट व लोणी मार्केटमध्ये येऊन एकदम सुंदर टॉप क्वालिटीच्या तुमच्या चॉईसनुसार मित्रांनो कारवडी खरेदी करू शकता. कारवडी पण एकदम ब्रँडेड आहेत आणि एकच नंबर क्वालिटीच्या वस्तू मित्रांनो तपासून व खाली लागवडीच्या मापच्या तसेच एक चार दोन महिन्यात हिटवर येतील असल्यासुद्धा तुम्हाला कारवडी आमच्याकडे भेटून जातील. तर मित्रांनो कारवडी सगळ्या कारवडी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या मित्रांनो तुम्हाला आमच्याकडे कारवडी भेटतील. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर अनिल शेठ वैरागर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी, शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आकाश शेठ वैरागर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट.
नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर the Prashant Sheth Vairagar अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक, अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. चौथा कॉन्टॅक्ट नंबर दत्तराज पाटे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. तसंच तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे आपलं पाचवा कॉन्टॅक्ट नंबर आमचे गायकवाड मामा. गायकवाड मामाचा नंबर मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये एकूण पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर ज्या ज्या आपल्या शेतकरी मित्रांना कारवडी खरेदी ए दर्शा ज्या आपल्या शेतकरी मित्रांना कारवडी खरेदी करायची असतील त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या एकूण पाचही कॉन्टॅक्ट नंबरवरती मित्रांनो संपर्क करून कारवडी खरेदीसाठी येऊ शकता. सरक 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 सरक. तर सगळ्या कारवडी मित्रांनो नंबर वन क्वालिटीच्या आहेत, टॉप रेटच्या आहे, एकदम सुंदर जातीवंत उत्कृष्ट जातीच्या तुम्हाला कारवडी आमच्या दावणीला भेटून जातील मित्रांनो. घोडेगाव मार्केटमध्ये जरी आले तरी आम्हाला संपर्क करून आपल्या दावणीवरती डायरेक्टली या, तुम्हाला हिशोबात बसतील. तसेच लोणी मार्केटमध्ये जरी आले तरी आपल्या दावणीला या. आणि तसेच तुम्हाला जर आपल्या घरी गोट्यावर फार्मवर खरेदी करायच्या असल्या तर तुम्हाला तुम्हाला जर आपल्या फार्मवर खरेदी करायच्या असल्या तर आम्हाला संपर्क करून मित्रांनो आपल्या फार्मवर येऊन सुद्धा आपल्या फार्मवर येऊन सुद्धा तुम्हाला एकदम जातीवंत टॉप क्वालिटीच्या मित्रांनो कारवडी खरेदी करू शकता. येताना आम्हाला संपर्क करा, म्हणजे गोट्यामध्ये कारवडी किती अवेलेबल आहेत ते तुम्हाला आम्हाला माहिती देण्यात येईल. तर एकूण पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. ज्या शेतकरी मित्रांना ह्या अशा टॉप क्वालिटीच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्ट त्यांनी डायरेक्ट घोडेगावमध्ये आपल्या फार्मवर आले तरी एकदम जातीवंत उत्कृष्ट जातीच्या मित्रांनो तुम्हाला कारवडी भेटून जातील. तर तर मित्रांनो ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली गोठ्यामध्ये आपल्या फार्मवरती जरी आले तर तुम्हाला बाजार रेंजपेक्षा एक पाच ते दहा हजार रुपयांनी स्वस्त कारवडी आमच्या गोठ्यामध्ये देण्यात येतील. तर सगळ्या शेतकरी मित्रांना ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली आमच्या गोठ्यावर आले तर एक पाच हजार रुपयांनी स्वस्त कारवड बाजार रेंजपेक्षा पाच हजार रुपयांनी स्वस्त कारवड मित्रांनो आम्ही आमच्या गोठ्यामध्ये स्वस्त देत असतो. तर ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी डायरेक्टली आमच्या गोठ्यावरती येऊन या सुंदर कारवडी एकच नंबर क्वालिटीच्या एकच नंबर क्वालिटीच्या या तुमच्या मनपसंतीने कारवडी मित्रांनो खरेदी करू शकता. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी आम्हाला संपर्क करून खरेदीसाठी या आणि तुमच्या मनपसंतीने खरेदी करा. तर सगळ्या शेतकरी मित्रांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सारखं पहिलवान पुढं मागच सारखं दोन मिनिट दोन मिनिटं व्हिडिओ घेऊ असतो, व्हिडिओ घेऊ. ए, इकडे फिरव रे, ए, इकडे फिरव. नको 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 फिरव. या सगळ्या कारवडी मित्रांनो अनिलशेठ वैरागर यांच्या आज घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ते कॉमड शब्द अर इकडून मागून.